राष्ट्रवादी काँग्रेसच्या SP पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या महिला अध्यक्षा कविता म्हेत्रे यांनी डॉक्टरेट प्राप्त केल्याबद्दल शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या महिला अध्यक्षा डॉक्टर कविता म्हेत्रे यांनी आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार साहेब यांच्या जीवनावर पदव्युत्तर PhD doctorate पदवी ही यशस्वीरित्या प्राप्त केली असून याबद्दल त्यांचा सत्कार शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की राष्ट्रवादीची मुलूक मैदानी तोप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्राध्यापिका कविता म्हेत्रे यांनी म्हसवड नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगरसेविका, विरोधी पक्षनेत्या म्हणून काम केलंय. पक्ष संघटनेत तालुका, जिल्हा, प्रदेश पातळीवर दखलपात्र जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. त्या प्रसिद्ध वक्त्या, लेखिका, कवयित्री, राजकीय अभ्यासक आणि विश्लेषक तसंच शिव शाहू फुले आंबेडकर या चळवळीतील कार्यकर्त्या आहेत. महिला सबलीकरणासाठी स्वातंत्र्योत्तर भारतात खासदार शरद पवार यांच्या इतकं कोणत्याच राजकीय नेत्याचं योगदान नसल्यानं त्यांनी पवारसाहेबांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन त्यांच्या जीवनावर PhD केली आहे. महिलांचं आर्थिक, सामाजिक आणि आरोग्य आणि राजकीय सबलीकरण यावर सखोलपणे काम करण्याचा त्यांचा मानस आहे. यावेळी जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे, माजी नगरसेविका लता पुटाणे, रेखा सपाटे, लता ढेरे, महिला प्रदेश सरचिटणीस मनीषा माने, सिया मुलाणी, नसीमा शेतसंधी, शहर उत्तर विधानसभा अध्यक्षा सुनीता दळवी, गौरा कोरे, रुक्मिणी नागणे, सुमित्रा बिरुणगे, उमा केत, मंगल साळुंखे, दीपाली पवार, सुनैना नारायणकर, छाया वाघमारे, मंजू कांबळे आदी महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.